कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी सोहळा सातारे जामगे येथील देवाचा डोंगर महादेव देवस्थान येथे साजरा करण्यात आला. यावेळी बहुसंख्येने आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते व मान्यवर ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. यावेळी श्रीराम उर्फ भाऊ इदाते, ऋषिकेश मोरे, गणेश मोरे, भूषण काणे, अजय तोडकरी, शशांक सिनकर व मान्यवर ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.
आज एकतीस मे राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती. या जयंतीनिमित्त आम्ही खेडचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच दापोलीचे, मंडणगडचे असे तीन तालुक्यांचे कार्यकर्ते आज या देवाचा डोंगर या गावी आलोय आणि या गावी आल्यानंतर ऐतिहासिक अशा शंभूदेवाच्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. इथे साफसफाईची मोहीम राबवली. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे की पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आजची जयंती आहे आणि अहिल्याबाई होळकर ह्या शिवभक्त होत्या, ह्या शिवाच्या प्रचंड भक्त होत्या आणि त्यानुसार आज ह्या अहिल्या डोंगराचा आपला देवाचा डोंगर या ठिकाणी आम्ही शिव शिवमंदिराची व पिंडीची आम्ही तशी अभिषेक केला. आणि ह्या गावामध्ये विकासात्मक कामं होणं हे खूप आव्हानात्मक होतं, कारण चार जिल्हा, दोन जिल्हे आणि चार तालुक्यांमध्ये हे विभागलं गेलंय आणि खूप अडचणीचा सामना आज इथल्या देवाच्या डोंगरचे आमचे धनगर धनगर वाडीतले वासी ग्रामस्थ करतायत. पुढे लवकरात लवकर देवाचा डोंगर हा पर्यटन स्थळ म्हणून किती प्रसिद्ध करतायत आणि जगासमोर किंवा महाराष्ट्रासमोर हे कसं आणता येईल ह्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आज अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, इथे ग्रामस्थ आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि आज आमची सखोल चर्चा करू आणि ह्यानंतर कोणताही <clears throat> विकासात्मक गोष्ट असेल तर धनगर समाजाला बरोबर सहक बरोबर भावासारखं घेऊन त्या गोष्टीवरती आम्ही चर्चा करू, एवढंच मी इथे सांगतो. धन्यवाद.